दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हे शाखा घरफोडी विरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोलीस ठाणे सोनेगाव हद्दीत पर्ण अपार्टमेंट 50 लेआउट स्वावलंबी नगर येथे आयपीएल क्रिकेट मॅचवर सट्टा सुरू आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून घटनास्थळी गेले असता तेथे आरोपी ऐपाज शेख कदीर, हरिओम उमेश बत्रा व रवी नंदकिशोर बोरेल, तिन्ही आरोपी राहणार यवतमाळ, हे तिघे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता संगनमत करून आयपीएलवरील चालू असलेली RCB royal challengers Bangalore विरुद्ध SRH Sunrisers Hyderabad या लाईव्ह क्रिकेट मॅचवर मोबाईलवरून संभाषण करून क्रिकेट सट्ट्याची ऑनलाईन खायवडी करताना प्रत्यक्ष मिळून आल्याने आरोपींच्या ताब्यातून एक LCD TV, set top box, 2 remote, एक सोनी कंपनीचे रेकॉर्डर, एक लॅपटॉप, 23 मोबाईल फोन, एक होल्ड पेटी, 2 हुंदाई क्रेटा चारचाकी वाहन व एक दोनचाकी वाहन असा एकूण 35,61,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे सोनेगाव येथे जुगार प्रतिबंधक कायदा अन्वये गुन्हा नोंदवून आरोपींना मुद्देमालासह सोनेगाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले.